आला इथं होय, पण फक्त धुक्यामुळं स्पष्ट दिसत नाही काय.
हा इथं मूर्ती
चला काय टाकलं, चार्जिंग लावून टाकलं ना. तर लय भारी वाटतं बरं का धुकं धुकं महाराजांच्या किल्ल्यावर जायला. माझा पहिला अनुभव आहे.
गड्यावर आला बघा एकदाच.
हा हा चला. नाही नाही, वा सगळं धुकं धुकंच आहे बघ. वा वातावरण एकदम भारी झालेलं आहे. तिकीट ए चला वरती चला चला. शिवानी कसलं वातावरण झालं का धोकं धोका.
बरे झालं.
चला शिवानी खुशी तर पळत चालले एकदम पटा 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 पटा. वातावरण असं झाले सगळं धुकं धुकं. दमानं पळा, परत खाली येताना उचलायला लागेल तुम्हाला. हो या वातावरण एकदम खतरनाक झाले. तर लय भारी वाटतं बरं का धुकं धुकं महाराजांच्या किल्ल्यावर जायला. माझा पहिला अनुभव आहे. वा अप्रतिम सौंदर्य. आहा चला चल शिवानी, चला चला चला. अजून जायचंय, पायऱ्या चालाय चालू आहे.
पण आला नाही तर
हा मग काय तर रुपये मध्ये
म्हणून मी व्हिडिओ काढला नाही रोप.
होय टाकात. हा वाच काय, चला चला. ए पळा पुरी ना.
पप्पा गड्यावर आला बघा एकदाच.
हा हा चला.
वर जायचं आपल्याला. खुशी आहे. डोंगरावर आला आणि गड्यावर बी आला.
हा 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 रायगड किल्ल्यावर आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय.
या
आला आला आला. डोंगर.
चला. मग काय
दादा गाईड पाहिजे.
चला.
याआधी आपण गड पाहिला असेल किंवा नसेल, आज गड प्रत्यक्षात पाहतोय. गड पाहत असताना आपली पण काही जबाबदारी आहे. आपल्याकडे असणारा प्लास्टिक कचरा हा डस्टबिन मध्ये टाकायचा आहे.
मी जिंकली. मी जिंकली.
दमाने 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 या.
ए, थांबा इकडं.
चला या की,
खुशी.
हो ना.
चला की,
काय
काय नाही चला. थांबा मी बघून आलो काय. हा
नीट दमान उतर.
ही मला वाटतं एंड पॉईंट आहे. तर धुक्यामुळं काय समजेना गेलंय. महाराजांची मूर्ती काय आपल्या सापडी ना. कोण कोणीकडे चालले, कोण कोण काय चालले, धुक्यामुळं काय सुद्धा समजेना आम्हाला.
एंट्री तर असेल ना तर एक्झिट.
काय माहिती काय आता.
दरवाजा कुठला आहे की ते असेल.
हवा वातावरण कसं झालंय शिवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय.
हा हा हा
कोणी तसा रस्ता होता.
आपल्या आपल्या पप्पाच्या मा कुठल्या माणसाच्या मागं पाठी
सावकाश या.
चौकात म्हणल्यावर उड्या मारायच्या बघ.
अरे उद्या इकडे जायचं काही धोक्याच्या कारणामुळं काय दिसत नाही, त्यामुळे सगळ्यांना विचार जावं लागतंय मूर्ती कुठं आहे, मूर्ती कुठं आहे. धोकं नसतं म्हणजे जरा बघायला तर भेटलं असतं.
इकडं आहे.
हां तरी कोणी इकडं जायचं मग ही बायको ही यायली त्या.
आम्ही दोघं आलो बघा मग पुढं.
हां हां तिकडे जायचं आहे बहुतेक आपल्याला. चला इकडे जाऊया होय शिवानी.
काय दिसाना गेलंय, वाऱ्यानं सगळं धुकळून जातंय बघा.
मग काय हां एक वारे झुळ घ्यायला पाहिजे, वारं आलं म्हणजे जरा दिसतंय.
गेलं जातंय.
हम्म
इथं काय जायना गेलंय तिथं जात मी तुमच्या मागं पळाली.
हां इकडे जाय इकडे जाय.
जय हर महादेव, जय शिवाजी.
हां
चला, पण मूर्ती दिसेना की.
तर सापडली बघ मूर्ती. मग आता धोक्यामुळं थोडं आला इथं होय, पण फक्त धोक्यामुळं स्पष्ट दिसत नाही काय.
हा, इथं मूर्ती आहे महाराज.
चला काय टाकलं, चार्जिंग लावून टाकलं ना. तयारी चालू आहे डेकोरेशनची.
आई आपल्या दोघींची.
कुठेतरी असणार पण सांगू नाही शकत का कुठं असेल.
मुक्ताच्या बत्तीस याच ठिकाणी सहा हजार प्रजा बसली होती. सहा हजार प्रजेच्या डोक्यावर मानाचा फेटा, कपाळी चंद्रकोर, कमरेला भगवा शेळा असा गजबजलेला राजांचा राज दरबार एकदा नजरेसमोर आणा, किती वैभवशाली असेल. आणि त्याच ठिकाणी आपल्या महाराजांचा बत्तीस मणाचा सुरत्न जडी सोन्याचा रत्न जडी सिंहासन सजवून ठेवलं होतं. डाव्या बाजूला अष्टप्रधान मंत्रिमंडळ बसलं होतं, उजव्या बाजूला सहा राण्या बसल्या होत्या, आऊसाहेब बसल्या होत्या, राजाराम महाराज बसले होते, छत्रपती संभाजी महाराज बसले होते. आणि आपले महाराज पहाटे पाच वाजता उठतात, वस्त्र परिधान करतात, कवड्यांच्या माळा घालतात, जिरे टोप घालतात आणि गडदेवता शिरकाई मातेला वंदन करतात आणि जगदीश्वराच्या महादेवाच्या मंदिरात नतमस्तक होतात आणि याच नगरखान्यामध्ये येतात. या नगरखान्यामध्ये येताच राजांची पहिली नजर जाते ती त्या बत्तीस पण सुरत्न जडी सिंहासनाकडे आणि दुसरी नजर पडते भरलेल्या सहा हजार प्रजेकडे आणि आपल्या आऊसाहेबांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागतात. कारण शिवनेरीच्या काळा मातीत खेळणारा बाळ माझा शिवबा आज त्या सिंहासनारूढ होणार आहे, छत्रपती होणार आहे.
चल म्हणा ते,
अहो त्या मातेचं अंतःकरण किती जळालं होतं. अहो हेच आमचे शिवबा, अहो लहान असताना मातीचं किल्ले बनवणार आहे, आज तीनशे पासष्ट गड चढायचे.
चल शिवानी चल, चला. आता धोकं गेलं बघ चांगलं का नाही, आता सगळं स्पष्ट दिसायला लागलं.
मग काय?
हां राहू दे, चल.
लढणारा राजा होता, लढणारे
आला अजून तो, आला अजून आलं. एका एका मिनिटात धोकं येतं सगळं. तर मित्रांनो भारी वाटलं बरं का, एकदम छान वाटलं, मन अगदी प्रसन्न झालं बघा. तर एकदा सगळ्यांनी या रायगड किल्ल्यावरती आपल्या. ही माणसं इकडून पण येते ती, कोण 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 ट्रॅकिंग करणारे सगळे इकडून येते ती. कोहर आहे कोहर आहे सगळं, काही दिसतच नाही असं. कोण घसरलं इथं? तर ही ड्रेसबद्दल लय जणांनी माहिती विचारली बरं का मला. तर मी शिवजयंती टायमाला घेतलं आपल्या मोहोळमध्ये असताना. तर इथं कोणाच्याच अंगावर असा ड्रेस दिसणार. तर भरपूर जणांनी मला विचारलं की ड्रेस कुठून आणला जन्म. मी म्हणलं मी घरी येतानाच शिव म्हणजे नियोजन लावून आणलं होतं. तर सगळ्यांना लय आवडला माझा ड्रेस, तर सगळ्यांना मनापासून thank you. तर ज्यांनी विचारले त्यांच्यापर्यंत व्हिडिओ केला त्यांना पण thank you. <laughs> होय, लय जणांनी विचारलं मला ड्रेस ड्रेस कुठून आणला म्हणून, छान वाटलं मला. होय चाललो
गाईड हवाय सर.
हे इकडे शिवानी.
अवघ्या साडेतीनशे इमारती, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या ती शिवाजीराजांच्या काळातले आहेत, पण जी विटातली आहेत ती पेशवे काळातली आहेत. कारण शिवरायांच्या नंतर सतराशे तेहतीस ला गडावरती पेशव्यांसत्तानी गडाचं नुकसान पेशव्यांनी केले. बांधकामासाठी जो हा दगड लागलाय तो गडाच्या खालून आणला, तर गडावरती जेवढी पाण्याची.
चला आता जाता आलेलं रोपवेनं माघारी, तर धुक्यामुळं थोडं हे चला जाऊया खाली आता रोपवेमध्ये आलेल्या ठिकाणी. हो
कानपूर लाईन बंद झाली. खरंच कान
काय झालं?
ती कान इकडचा बंद झाला.
मी तर हात हात सोडून बसते.
योगिता मध्ये कानपूर लाईन बंद झाली का ग बाय?
अहो काय असं ऐकायला येणार त्याला,
तिथं मी हात सोडून बसते बघ.
ऐका ना
असं कंटाळ बसल्यावर कसं होतं तसं.
तरी असा सीन आहे बघा ही टोटल मध्ये.
येताना मी डोळं झाकले होते, आता मी झाकलं नाही.
होय आता धोका जरा कमी झाले ना,
पप्पा आपल्या गाडी तिथं लावली आहे.
लय लांब आहे आपल्या गाव.
लय माणसं आली आता. चला पटा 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 थोडी एक घे चल की दमा दमा चाल दमा दमाना. ते कांट्याला डेंजर लावले एका टायमाला एकच डेंजर सिस्टीम केली. चला जावा जाय हा आपण दोघं जावा. काय तर सिस्टीम आहे ह्यांची, काय करते काय माहिती. चला बाहेर लाव. काय म्हणते रे खुशा,
लय भारी वाटती, लय भारी वाटलं, एक नंबर वाटलं.
लय मजा वाटली ना? तर चला रायगड किल्ल्यावर जाऊन खूप छान वाटलं मित्रांनो, तुम्ही पण एकदा नक्की या. आता आम्ही जातो आमच्या गावा, तुम्ही जावा तुमच्या गावा. होय चला गाडीकडे आपल्या.
येऊन इथं भेट देऊन जावा.
हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
जय भवानी.